नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून C T E T application online कसे अप्लाय करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केले आज, तो व्हिडिओसुद्धा बघून तुम्ही आपलं त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. फक्त मी आवाज दिले नाही, फक्त रेकॉर्डिंग केलं आहे आणि अपलोड करून दिले. या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं का व्हिडिओ घेतो आहे, आता फेस टू फेस का व्हिडिओ घेतो आहे, कारण त्याच्यात त्या ॲप्लिकेशनमध्ये थोडं त्या ठिकाणी बग आहे, त्याच्यामुळे थोडं थांबावं. तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करण्यासाठी थोडं थांबावं लागेल तुम्हाला, दोन तीन दिवस किंवा चार दिवस असं तुम्हाला ॲप्लिकेशन अप्लाय करण्यासाठी थांबायचं आहे. का असं म्हटलं, कारण त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनपासून तर तुम्ही सर्व लॉग इन करून सर्व ॲप्लिकेशन अप्लाय शेवट सबमिटपर्यंत तुम्ही सर्व ॲक्युरेट तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करून देणार आहे. पण त्याच्यात एक मिस्टेक होणार आहे. बघा, ही मिस्टेक काय आहे, ज्या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन अप्लाय करतो त्या ठिकाणी आपल्याला एक्झाम सिटी सेंटर आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. हा ऑप्शन त्या ठिकाणी अजिबात दिसत नाही, गायब करून दिले, गायब झालं आहे, बग त्या ठिकाणी आलं आहे वेबसाईटवरती. त्याच्यामुळे त्यांनी आता दोन तीन दिवस थांबण्यात लाव थांबायला लावले, कारण भरपूर माझे मित्र आहे किंवा जे मला ओळखतात, जे यूट्यूबच्या माध्यमातून मला कमेंट आले, तर ते मला असं विचारत होते की आम्ही ॲप्लिकेशन पूर्ण त्या ठिकाणी फिलअप केलं, पण आम आम्हाला आप एक्झाम सेंटर चॉईसचा ऑप्शनच आला नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण आता नवीन भरत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करण्यासाठी घाई करू नका. नंतर काय होतं, आपण सबमिट केलं, सबमिट पेमेंट केल्यानंतर आपल्याला समजेल की आपण एक्झाम सिटीज चॉईस केली नाही, तर कसं होईल, नंतर काय होईल, नंतर त्याच्यात आपल्याला करेक्शन करण्यासाठी आणखी वेट करावं लागेल. कारण एकदा सबमिट केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आपल्याला त्या ठिकाणी ओ टी पी आणि जो कोड दिला असतो तो कोड फिलअप करून आपण पुढे जातो आणि त्या ठिकाणी ओके, एकदा जर आपण सबमिट केल्यानंतर ते आपले आपल्याला ॲप्लिकेशन आप त्या ठिकाणी करेक्शन करता येणार नाही. ज्या दिवशी त्यांनी जस सी टी सी टी टीचं टाईमटेबल दिलं असेल त्या ठिकाणी कोणत्या डेटला तुमचं ॲप्लिकेशन करेक्शनसाठी वेबसाईट ओपन केली जाणार आहेत असं त्या ठिकाणी टेबलमध्ये म्हटलं असेल, त्याच तारखेला तुम्ही करेक्शन करू शकता. तर ही चूक करण्यापेक्षा आपण एक काम करायचं आहे, कारण आपण जेव्हा आप आता अभ्यास करतो, आपण स्टडी भरपूर करतो आहे आणि आपण जर असं आपलं जर ॲप्लिकेशन त्या ठिकाणी मिस्टेक झाले तर आपण रेक्टिफाय करू शकलो नाही, तर आपल्याला त्या ठिकाणी काय होतं, आपण अभ्यासाकडे रू दुर्लक्ष होतं आहे, आपलं ॲप्लिकेशन असं झालं आहे, होईल का नाही होईल असं आपल्या माइंडमध्ये थोट यायला लागून जातात. तर तसं करू नका, घाई करू नका, वेट करा, भरपूर दिवस आहे. कारण मी व्हिडिओ अपलोड केले त्याच्यात एक्झाम सेंटरच नाही आणि बरोबर ॲक्युरेट आहे, पण मी मार्किंग करून दिले त्या व्हिडिओमध्ये की आप या ठिकाणी एक्झाम सेंटर चॉईस ऑप्शन नाही असं मी त्या ठिकाणी स्पष्ट मार्किंग करून दिले. मग त्याच्यामुळे काय होतं, पूर्ण ॲप्लिकेशन आहे तो ॲप्लिकेशन कसं भरायचं तो आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. ॲक्युरेट फिलअप केलं आहे मी, तर तसंच तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करायचं, पण दोन तीन दिवस थांबा. जोपर्यंत वेबसाईट अपडेट केली जात नाही, त्याचं बग दुरुस्त केलं जात नाही, तोपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फिल करण्यासाठी अपडेट आली की लगेच मी तुम्हाला व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. तर दोन तीन दिवस, चार दिवस तुम्ही वेट करा. वेट केल्यानंतरच तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करा. मी जसं अपडेट देईल तुम्हाला तसंच तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करून टाकायचं आहे. तोपर्यंत ॲप्लिकेशन अप्लाय करू नका, नाहीतर त्या ठिकाणी काय होतं, आपण जेव्हा फिलअप.